नमस्कार मित्रांनो टी आर सी मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत मित्रांनो ठरलं तर मग मालिकेतील पूर्ण आजी म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर काल निधन आहे त्या आहे त्यामुळे ठरलं तर मग मालिकेतील मालिकेतील सर्वच कलाकारांवर आज दुःखाचा डोंगर कोसळलेला त्यातच कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत अभिनेत्री जुई गडकरीने पूर्णा आजी सोबतचा फोटो शेअर करत म्हटला आहे तू फसवलं आजी तर अभिनेत्री राजकता कुलकर्णी यांनी म्हटलं आहे मिस यू ज्योतिताई भावपूर्ण श्रद्धांजली तर मालिकेतील प्रिया म्हणजेच प्रियंका तेंडुलकरने म्हटलं आहे प्रिया आजी आपली आपला सेट एकत्र एकत्र सीन वाचन सर्व अपूर्ण वाटणार मी भाग्यवान आहे की तुझ्यासोबत काम करण्याची संधी देवाने मला दिली पण खंत वाटते की तुझा सहवास यापुढे नसेल तर मालिकेतील मोनिका दबडेने म्हटलं खूप शिकवलंस तू आधी जवळ केलंस तुला जपून ठेव win तर मालिकेतील अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबडेने म्हटलं तू खूप शिकवलंस तू आधी जवळ केलंस तुला जपून पूर्णा आजी तर मालिकेतील अर्जुन म्हणजे भानुशालीने म्हटलं आहे अजूनही विश्वास बसत नाही की तू आता आमच्यात नाहीस पूर्णा आजी तुझी खूप आठवण येईल तू, तू माझ्यासाठी फक्त सहकलाकार नव्हतीस तर एक शिक्षिका एक गुरु होतीस ज्यांनी मला फक्त अभिनय किंवा परफॉर्मन्स नाही तर जीवनावर प्रेम करायला शिकवलं शांती लाभो आजी तुझ्या गोड आठवणी आणि शिकवणी कायम हृदयात जपून ठेवेन अशा भाऊक पोस्ट ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांनी पुन्हा आजीसाठी केल्या आहेत तर ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली